Hello everybody, good afternoon and welcome to our spoken English class and also welcome to our channel. Today we learn the daily use sentences. मागील लेक्चरला आपण दररोज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही वाक्य वापरत असतो, ती वाक्य इंग्रजीमध्ये कशी बोलायची याचे जवळपास पन्नास वाक्य पाहिलेली आहेत. So we also learn today the sentences that we are use daily in our life. आज आपल्या जीवनामध्ये वापरली जाणारे दररोज काही इंग्रजीतील वाक्य आज पाहणार आहोत. So let's start. बोलता आलं पाहिजे, माझ्या मुलाला ते बोलता आलं पाहिजे, समजलं पाहिजे असं प्रत्येक पालकाला वाटतं. मग त्याची सुरुवात आपणापासूनच करायला हवी. सो आपणच आपल्या मुलांची इंग्लिश सुधारण्यासाठी दररोज त्यांच्याशी इंग्रजीत थोडा का होईना संवाद साधण्याचा प्रयत्न करूया आणि आपल्या मुलांना दररोज थोडी थोडी इंग्रजी भाषा शिकवूयात. So start. पण अगदी सिंपल छोटी छोटी वाक्य आपल्या मुलांनाही सहज समजतील अशी वाक्य आपण पाहत आहोत. ते आण, आपण काहीतरी त्यांना आणायला सांगत असतो, त्यावेळी आपण त्यांच्याशी बोलणार ब्रिंग it, bring it. जर आपण म्हणालो मला पाणी दे किंवा पाणी आण, मग असं bring some water, bring a dustpan, bring a broom. प्रत्येक गोष्ट ज्यावेळी आणायला सांगायची त्यावेळी आपण ब्रिंग हा वर्ड वापरायचा आहे. शूर हो, बी ब्रेव, बी ब्रेव. पुढे जा. एखादी जर क्रिया आपण करत असतो आणि त्यात जर आपण यशस्वी होत असतो तर आपल्यापेक्षा जे वरिष्ठ आहेत ते आपल्याला आशीर्वाद देत असतात, गो अहेड, यातच तू पुढे जा, चांगलं कार्य कर. So that time we say go ahead. हलू नको, don't move, don't move. Next, ते सोड. एखादी गोष्ट जर नको तो त्रास आपल्याला होत असेल तर आपण काय म्हणतो, जाऊ दे, सोडून दे. That time we say leave it, leave it म्हणजे ते सोड. हे वाच, हे वाच, रीड this, read this. हे लिही, राईट this. मला तुझा हात दाखव, show me your hand, show me your hand.
आपण इंग्रजी बोलायला सुरुवात केली, हळूहळू आपल्या मुलांना ती समजायला लागते आणि त्यानंतर पुढची स्टेप असते ते ती थोडं थोडं बोलण्याचा प्रयत्न करत असतात. सो सुरुवात ही आपल्यापासूनच करूयात. पाणी पी. Drink water. Drink water. खूप दूर, खूप दूर. Far away. Far away. व्यवस्थित बस. Sit properly. Sit properly. तिथे हात लावू नकोस. Don't touch there किंवा do not touch there. Do not touch there. पायाची मांडी घाल. जेवताना आपण मुलांना सांगत असतो, पायाची व्यवस्थित मांडी घालून जेवायला बस. So that that time we say fold your legs. Fold your legs. हाताची घडी घाल. Fold your hands. Fold your hands. Next, कृपया रुमाल वापर. Please use handkerchief. Please use handkerchief. Next, व्यत्यय आणू नको. Don't disturb. Don't disturb. Next, विचलित होऊ नको. Don't distracted. Don't distracted. Next, वाचायला सुरुवात कर. Start reading further. Start reading further. Next, जा आणि आंघोळ कर. Go and take a shower. Go and take a shower. Next, मी विसरलो. ज्यावेळी मुलांनी एखादी गोष्ट आपल्याला घरी आणायला सांगितलेली असते, पण घरी आल्यावर आपल्याला आठवतं, अरे मला सकाळी सांगितलं होतं आणि मी विसरलो. That time we say I forgot. I forgot.
Next, माझा हात धर. रस्ता क्रॉस करताना आपण मुलांना स्ट्रिक्टली वॉर्निंग देतो, माझा हात सोडायचा नाही, माझा हात धर. Hold my hand. Hold my hand. जोरात बोल. Speak loudly. Speak loudly. मुलं ज्यावेळी वर्गामध्ये उत्तर देताना सावकाशपणे उत्तर देत असतात, that time teacher says speak loudly. Speak loudly. सावकाश चाला. Walk slowly. Walk slowly. हे खा. Eat this. Eat this. खाली बस. Sit down. Sit down. उभे राहा. Stand up. Stand up. हे काय आहे? What is this? What is this? ते मला दे. Give me that. Give me that. बघा इथं हे साठी आपण दिस वापरलेला आहे आणि ते साठी दॅट वापरलेला आहे. नॉर्मली आपण जवळच्या वस्तू ज्यावेळी असेल, जवळील वस्तूंसाठी आपण हे हा वर्ड वापरत असतो आणि लांबच्या वस्तूंसाठी ते हा शब्द वापरत असतो. त्यावेळी हे मीन्स this, this आणि दॅट कधी वापरायचे याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपण तयार केलेला आहे, तो सुद्धा आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही नक्कीच पहा. आणि दॅट हे लांबच्या वस्तूंसाठी आपण वापरत असतो. आणि these, T H E S E, these and those अनेक वचनी जवळ आणि अनेक वचनी दूर वस्तूंसाठी दीज आणि दोज वापरलं जातं. त्याचा सुद्धा डिटेल व्हिडिओ आपण तयार केलेला आहे, आपल्या चॅनलवर जाऊन तो तुम्ही नक्की पहा आणि समजावून घ्या. नेक्स्ट, लवकर कर, हरी अप किंवा do it early. Hurry up किंवा do it early. Next, ताबडतोब. आता ऑनलाईन झाल्यापासून आपल्याला ताबडतोब, आत्ताच्या आत्ता हा शब्द बऱ्याचदा ऐकायला मिळतो. त्याला इंग्रजीमध्ये शब्द आहे राईट नाव. राईट नाव. काळजीपूर्वक राहा. आपल्या आईवडिलांना आपली काळजी असते. बाहेर जाताना, परगावी जाताना ते नेहमी आपल्याला सांगत असतात, काळजीपूर्वक राहा, जपून राहा. So that time we say be careful. Be careful.
Next, माझ्याकडे बघ. आपल्या मुलं ज्यावेळी आपण काहीतरी समजावून त्यांना सांगत असतो आणि त्यांनी इकडे तिकडे पाहिलं तर त्यावेळी आपण त्यांना म्हणत असतो, माझ्याकडे बघ, माझ्या डोळ्यांकडे पहा. That time we say look at me, look at me. पायऱ्यांनी वर जा. Go upstairs, go upstairs. Next, हलू नको. Don't move, don't move. स्थिर उभा राहा. Stand still, stand still. जागा हो. बघा, झोपेतून ज्यावेळी आपण जागे होतो that time we call wake up. आणि ज्यावेळी अंथरुणातून उठून बाहेर येतो त्यावेळी आपण गेटअप म्हणतो. त्यातला फरक लक्षात घ्या. जागा हो मीन्स वेकअप आणि उठ म्हणजे गेटअप. नेक्स्ट, काही हरकत नाही. Don't mind, don't mind. एक घास घे. घासला म्हटलं जातं bite. Take a bite, take a bite, take a bite. लहान मुलांना घास भरवताना आपण म्हणतो एक एक तरी घास घे. That time we say take a bite, take a bite, little bite, छोटा छोटा बाईट घे. माझ्या मागून म्हण. Repeat after me, repeat after me. Next, झोपायला जा. Go to bed, go to bed. Next, आज तू काय शिकला? मुलं शाळेतून घरी आल्यानंतर आपला पहिला प्रश्न असतो, शाळेमध्ये आज काय शिकवलं, आज तू काय शिकला? That time we say in English, what did you learn today? What did you learn today? तू आज काय शिकला? What did you learn today? तुला आज मजा आली का? तुला आज मजा आली का? Did you have fun today?
Did you have fun today? तुला आज मजा आली का? आपण मराठीत म्हणत असतो शाबास, खूप छान. तसंच इंग्रजीमध्ये आपण प्रेरणा देण्यासाठी, मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी बोलत असतो excellent, wow, amazing. That type we say very good, शाबास, गुड जॉब, गुड जॉब. ही प्रेरणा मुलांसाठी फार महत्त्वाची असते. झोपायची वेळ झाली आहे. It's time to go to sleep. It's time to go to sleep. ही झोपायची वेळ झाली आहे. It's time to go to sleep. माझ्याकडे पुस्तक नाही. I don't have a book. I don't have a book. आई, माझ्या वहीवर सही कर. मॅडमने ज्यावेळी होमवर्क सांगितलेला असतो आणि होमवर्कवर कंप्लीट झाल्यानंतर पालकांची सही आणा असं सांगितलेलं असतं, त्यावेळी मुलं आपल्याकडे येऊन सही मागत असतात. त्यावेळी आपण त्यांना म्हणू शकतो, हे तू वाक्य इंग्रजीमध्ये असं म्हण माझ्याशी. मग सहजपणे आपण सांगू शकतो, Mom please sign on my notebook. Mom please sign on my notebook. Next next मी अभ्यास करायला चाललो आहे. I am going to study. I am going to study. Next, मी तुझ्यावर रागवलो आहे. I am angry on you. I am angry on you. ही वाक्य आपल्या मुलांसोबत बोला, त्यांना ऐकवा आणि त्यांनाही बोलण्याचा प्रयत्न करू द्या. नेक्स्ट, तू खूप हुशार आहे. You are excellent. मुलाने काही जर अचीव केलं असेल, that time we say you are excellent. You are excellent. Next, तुम्ही खूप चांगले आहात. You are very good. You are very good. इतक्या वेगाने धावू नको. मुलं पडण्याची आपल्याला भीती असते, त्यावेळी आपण त्यांना सांगत असतो जरा हळू पळ, जोराने पळू नकोस, इतक्या वेगाने धावू नको. That time we say don't run so fast. Don't run so fast. Next, मग आपण खेळू. Then we will play. Then we will play.
अशाच प्रकारे इंग्रजी वाक्य आपल्या मुलांसोबत दररोज शेअर करा. मुलांना ते ऐकण्याची संधी द्या की जेणेकरून आपली मुलंसुद्धा ते बोलण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.